आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफ बाजारातील बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आज बारा ऑगस्ट रोजी चोवीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचे भाव चारशे तेहतीस रुपयांनी वर सरकले. स्क्रीनवर आपण एक जुलै व एक ऑगस्ट चोवीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा भाव पाहत आहात. आपण जर सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर रोजचे सोन्याचे भाव जाणून घेणे हे आपल्याला गरजेचे आहे. आपल्या चॅनलवर रोज सोने चांदीचे भाव अपडेट केले जातात. त्यानंतर पुढे आपण पाहणार आहोत बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचे भाव. बारा ऑगस्ट रोजी एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार तीनशे सत्याऐंशी रुपये. दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत त्रेसष्ट हजार आठशे बहात्तर रुपये. त्यानंतर चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आपण पाहूया. बारा ऑगस्ट रोजी एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार नऊशे त्र्याहत्तर रुपये व दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत एकोणसत्तर हजार सातशे एकोणतीस रुपये. पुढे आपण चांदीचे भाव पाहू. नऊशे नव्याण्णव शुद्धतेचा चांदीचा भाव बारा ऑगस्ट रोजी आहे ऐंशी हजार तीनशे छत्तीस रुपये. एक किलो चांदीचा भाव बारा ऑगस्ट रोजी आहे ऐंशी हजार तीनशे छत्तीस रुपये. त्यानंतर आपण बारा ऑगस्ट रोजीचे सोन्याचे भाव शुद्धतेनुसार पाहणार आहोत. यामध्ये नऊशे नव्याण्णव शुद्धतेचं सोनं आहे एकोणसत्तर हजार सातशे एकोणतीस रुपयांचे, नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचं सोनं आहे एकोणसत्तर हजार चारशे पन्नास रुपयांचे, नऊशे सोळा शुद्धतेचं सोनं आहे त्रेसष्ट हजार आठशे बहात्तर रुपयांचे, सातशे पन्नास शुद्धतेचं सोनं आहे बावन्न हजार दोनशे सत्त्याण्णव रुपयांचे, पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचं सोनं आहे चाळीस हजार सातशे ब्याण्णव रुपयांचे, नऊशे नव्याण्णव शुद्धतेची चांदी आहे ऐंशी हजार तीनशे छत्तीस रुपये. मागील काही दिवसांपासूनचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटलाय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.